नमस्कार, मी दिव्या. समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार प्रस्तुत गौरव स्त्री शक्तीचा, गौरव कर्तृत्ववान महिलांचा म्हणजेच नवदुर्गा समर्थ अवॉर्ड दोन हजार चोवीस. महाराष्ट्राची नवदुर्गा या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. पुरस्कार समाज बांधणीचं काम करणाऱ्या, चाकोरी बाहेर काम करून आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या स्त्रियांचा गौरव म्हणजे महाराष्ट्राची नवदुर्गा सन्मान. गेल्या पाच वर्षापासून हा स्त्री शक्तीचा जागर अविरतपणे सुरू आहे. आपण पाहूया हा संपूर्ण सोहळा. जाणून घ्या कोण आहेत या वर्षीच्या महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड पुरस्काराच्या मानकरी आणि काय आहे त्यांचं सामाजिक कार्य. महिलांना सक्षम बनवणं आणि विविध प्रकारच्या सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या सौ चित्रकला दुर्योधन शिंदे यांचा महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड म्हणून सन्मान होत आहे. त्यांचं समर्थ फाउंडेशन आणि महाराष्ट्राचं वस्त्रवैभव द्वारकादास श्यामकुमार यांच्या वतीने स्वागत आहे. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
माझा पहिला प्रश्न असा आहे की तुम्ही शिवणकामामध्ये तुमचा हातखंडा आहे, तर याची सुरुवात तुम्ही कधीपासून केली?
याची सुरुवात मी दोन हजार सोळापासून केलेली आहे.
तर अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून तुम्ही पुढे आला आहात, तर महिलांसाठी तुम्ही शिवणकाम प्रशिक्षण देता, तर याचा उद्देश काय आहे?
प्रत्येक महिलेने स्वतः स्वावलंबी झालं पाहिजे, सक्षम झालं पाहिजे, एवढाच हेतू आहे.
तर आपण सामाजिक कार्यातही आपण पुढे आहात, तर ही आवड कशी लागली तुम्हाला?
ही आवड माझ्या बाबांना पण आवड होती, त्यानंतरनं विजयमाला फाउंडेशनतर्फे आवड निर्माण झाली.
मग तुम्ही ते अव अविरतपणे पुढे नेण्याचा प्रयत्न करताय, तर त्याच्यातील तुमच्या आयुष्यातील असा काही अविस्मरणीय प्रसंग आहे का, म्हणजे जो तुम्ही विसरू नाही शकत, तो तुम्हाला आयुष्यामध्ये कायम आठवणीत राहील असा?
हो हो. हो, ज्या वेळेला मी शिवणकाम करत नव्हते त्यावेळेला खूप मला अडचणी आल्या आणि त्यामुळं त्या अडचणीला बघूनच मी शिवणकामात जॉईन झालं. मुलं सांभाळून स्वतःचे आणि घर सांभाळून, म्हणजे मला एकच असं वाटलं की आपले मुलं पण बघू शकतो किंवा आपलं घर सांभाळू शकतो. त्यामध्ये शिवणकाम हे मला योग्य वाटलं. त्यातनं काही स्त्रियांना मी शिकवत गेले आणि सांगत गेले की स्वतः तुम्ही शिवणकाम करा, त्यामुळे दोन्ही पा बाजू आपल्याला व्यवस्थित पाहण्यात येईल.
म्हणजे तुम्हाला घराकडं पण लक्ष देता येईल आणि तुमचं करिअरसुद्धा तुम्हाला जे आवड आहे ती पण तुम्ही पुढं नेऊ शकता.
हो, ती पण पूर्ण होते.
आता तुम्हाला सामाजिक कार्याची आवडसुद्धा आहे, तर आतापर्यंत तुम्ही कोणकोणते सामाजिक कार्य राबवले आहेत?
मी विजयमाला फाउंडेशनची कमिटी मेंबर आहे. मला खूप त्यामध्ये मॅडमनं प्रियंका साळुंकेनी साथ दिली आणि त्या त्यांच्या संघटने आमचे दहा मेंबर आहेत, त्यांना घेऊन आम्ही प्रिन्स शिवाय शाळेमध्ये वह्या वाटप किंवा अनाथा अनाथ आश्रममध्ये म्हणजे अन्नधान्य किंवा कपडे, परत वृद्धाश्रममध्ये अन्न दिलं, परत म्हणजे ज्या लेडीज गर गरज आहे तिथं तिथं आम्ही मदतीचा हात घेऊन आमच्या मॅडम आमची टीम घेऊन जातो आम्ही आणि तिथं व्यवस्थित पार पाडतो.
तर तुम्ही आता स्वतःच्या पायावर उभं राहून तुम्ही स्वतःचं अस्तित्व निर्माण केले, तर तुम्ही महिलांना सक्षम होण्यासाठी काय करायला हवं याबद्दल काय सांगाल?
महिलांना सक्षम करण्यासाठी त्या स्वतः निर्णय घ्यायला पाहिजे. का तरी आत्ता तो काळ काही राहिलेला नाही आहे की एकावर घर भागल असं, किंवा महिलेला कुठली तरी इच्छा झाली त्यावेळेला आपल्या मिस्टरांकडे माग पैसे किंवा मदतीचा हात मागण्यापेक्षा स्वतः आपण मुलं सांभाळून किंवा घर सांभाळून स्वतःचे लाईफ सांभाळून त्या शिवणकामामधनं पैसे भेटतात, त्यामुळं आपली स्वतःची इच्छा होते, तिथं तिथं आपण जाऊ शकतो किंवा सामाजिक कार्य यातनं पण करू शकतो. त्यामुळं शिवणकाम मला हे योग्य वाटतं. महिलांनी सक्षम होण्यासाठी भरपूर असे फाउंडेशन आहे किंवा तुम्हाला स्वतःला एक प्रत्येक स्त्रीच्या एक अंगामध्ये कला असते, ती कला स्वतःला ओळखली पाहिजे आणि ती कला ओळखून आपण घरच्यांची मदत घेऊन किंवा मिस्टरांची सल्ला घेऊन त्या त्या क्षेत्रामध्ये तुम्ही गेलं पाहिजे असं मला वाटते. परत तुम्हाला मदतीसाठी आमचं विजयमाला फाउंडेशन तरी हमखास तुमची मदत करेल. हर एक स्त्रीला जर जरी घरातनं काही त्रास असेल तरी आम्हाला तुम्ही सांगू शकता किंवा मदतीचा हात पाहिजे असेल त्यावेळेला तुम्ही आम्हाला बोलवू शकता. तुम्ही आमच्या फाउंडेशनपर्यंत आवर्जून पौ पोहोचू शकता. आम्ही तुम्हाला मदत क करण्याची प्रयत्न करीन किंवा तुम्ही एक कॉल पण करू शकता. आमचं विजयमाला फाउंडेशन कसबा बावडा गोळीबार मैदान इथे आहे.
आता तुम्ही मगाशी म्हणालात की आपण प्रत्येक स्त्रीला मदत करतो विजयमाला फाउंडेशनतर्फे, तर एक सामाजिक सेवा आहे ती, तर ती करत असताना आपल्या घराकडे दुर्लक्ष होते, तर त्यासाठी तुम्ही कुटुंबासाठी कसं वेळ काढता?
मी घराकडे लक्ष देऊनच करते. जर काम भरपूर असेल किंवा कार्यक्रम वगैरे भरपूर असतील त्यावेळेला आमचे मिस्टर आणि आमचे सासूबाई मला फुल सपोर्ट करतात की कुठे गेल्यास किंवा काय करत्यास हे काही क्वेश्चन करत नाहीत. मिस्टर आमचे मुलं सांभाळतात, सासूबाई घर सांभाळते. त्यावेळेला त्यांचा फुल सपोर्ट आहे, त्यांच्यामुळं आज मी इथं आहे. खरा मानकरी आमची सासूबाई, त्यांच्यामुळं आज मी इथंपर्यंत पोहोचले आणि त्यांच्या आशीर्वादानं फुल पुढंपर्यंत जाण्याची अशी इच्छा आहे.
असं प्रत्येक वेळी म्हटलं जातं की प्रत्येक यशस्वी पुरुषामागे एका स्त्रीचा हात असतो, पण यांच्या आयुष्यात असं आहे की म्हणजे यांचं जे कर्तृत्व आहे त्या कर्तृत्वामागे त्यांचा कुटुंबाचा हात आहे, त्यामुळे या इथंपर्यंत पोहोचू शकल्या. तर मॅडम, तुम्ही जाता जाता महिलांसाठी काय संदेश देऊ शकता?
महिलांसाठी एकच संदेश देण्याची इच्छा आहे मला की प्रत्येक महिलेने स्वतःच्या अंगातली कला ओळखा आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही सहभागी व्हा. कुटुंब कुटुंब सांभाळत असं काहीतरी क अंगातली कला येऊ दे आणि घ चार भिंतीच्या बाहेर तुम्ही पडावी अशी मला इच्छा आहे. आज मी इथून पाचशे किलोमीटरवरनं येऊन जर मी कोल्हापूरमध्ये मी सामाजिक कार्य करू शकते तर का कोल्हापूरकरांनो तुम्ही तुम्ही पण करा. लेडीजला सांगण्याची इच्छा आहे की तुम्ही पण चार भिंतीच्या बाहेर या आणि तुमचं कार्य तुम्ही करा. आणि मला जे कार्य शिकवलेलं आहे मी माझ्या बाबांना साष्टांग नमस्कार. मी आज जे काय आहे ते माझ्या बाबामुळं मी इथपर्यंत बोलू शकले किंवा फाउंडेशनमुळं माझ्या अंगातली कला बाहेर आली. Thank you, thank you Priyanka madam.
तर तुमचं जी कला आहे ती ओळखण्यासाठी तुम्हाला वडिलांचा आणि त्या प्रिया मॅडमांचा हात आहे. महाराष्ट्राची नवदुर्गा समर्थ अवॉर्ड या राज्यस्तरीय सन्मानासाठी आपली निवड झाली आहे. समर्थ फाउंडेशन आणि द्वारकादास श्यामकुमार परिवाराकडून आपलं अभिनंदन. आपण आपल्या स्टुडिओत आलात याबद्दल खूप धन्यवाद.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी, अंगभर ऋण झुण मखमाल साडी. घडीवर घडी खुले रेशमाची घडी, देखण्या रूपाचे रंग वाढवते गोडी, निळ्या निळ्या नभावर चांदण्यांची खडी, झगमग उजळल्या लडीवर लडी. लाखामध्ये शोभणार मीच फुल झडी, घडीवर घडी खुले रेशमाची घडी.
द्वारकादास श्यामकुमार दुल्हन साडी, लेटेस्ट डिझायनर साड्या, कॅटलॉग कलेक्शन साड्या, काठापदराच्या नवीनतम साड्या, डिजिटल प्रिंट साड्या, बनारसी शालू, पैठणी यासारख्या पारंपरिक साड्या, लग्न बस्त्यासाठी महाराष्ट्राचे प्रथम पसंतीचे नाव द्वारकादास श्यामकुमार, महाराष्ट्राचे वस्त्रवैभव. लक्ष्मी रोड, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर.
घडीवर घडी खुले रेशमाची घडी.